चंद्रपूर शहरामधील दीक्षाभूमी मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, चंद्रपूर येथे पंधरा आणि सोळा ऑक्टोबर रोजी धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असून सदर सोहळ्यात चंद्रपूर जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील अनुयायी मोठ्या संख्येने येत असतात. या दरम्यान वाहतूक व रहदारीचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून दीक्षाभूमी मैदानाकडे जाणाऱ्या रहदारीच्या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक बंद ठेवणे आवश्यक आहे. दीक्षाभूमी येथे जाणाऱ्या बौद्ध बांधवांची गर्दी पाहता पाण्याची टाकी चौक, जुना वरोरा नाका ते कलेक्टर बंगला रोड, हुतात्मा स्मारक जवळील रोड तसेच वरोरा नाका चौक, मित्रनगर चौक ते सिंधी पंचायत भवन व मित्रनगर चौक ते जिल्हा स्टेडियमपर्यंत या सर्व परिसरात सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंदी राहील. तसेच सदरचा सर्व परिसर नो पार्किंग व नो हॉकर्स झोन म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर कालावधी दरम्यान गरजेनुसार नागपूरकडून चंद्रपूरकडे येणारी सर्व प्रकारची जड वाहने ही हॉटेल कुंदन प्लाझा येथून सी टी पी एस मार्ग नेहरू नगरवरून मूल रोडला जातील. मूलकडून नागपूरकडे जाणारे जड वाहने ही बंगाली कॅम्प, सावरकर चौक, वरोरा नाका, उड्डाणपूल या मार्गाने जातील किंवा नेहरू नगरवरून सी टी पी एस मार्गे नागपूरकडे जातील. बल्लारशाकडून नागपूरकडे जाणारी जड वाहने बंगाली कॅम्प, नेहरू नगर वरून सी टी पी एस मार्गे नागपूरकडे जातील. सदर अधिसूचना पंधरा ऑक्टोबरच्या सकाळी आठ वाजतापासून सतरा ऑक्टोबरच्या सकाळी आठ वाजतापर्यंत अंमलात राहील. तरी धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन सोहळ्यामध्ये सहभागी सर्व बौद्ध बांधव, अनुयायी व जनतेने वरील वाहतूक व्यवस्थेचा वापर करून घोषित पार्किंग व्यवस्थेमध्येच आपली वाहने ठेवावी तसेच वाहतूक व्यवस्थेचे पालन करावे असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी केले आहे.